नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला अशीच अपडेट हवी असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला बघू.
सावली विठ्ठलाशी बोलत असते. ती म्हणते, विठ्ठला हे सगळं काय आहे? प्रत्येक वेळेस मलाच धर्मसंकटात का उभं करतोस तू? जर मी जगन्नाथजींच्या मोबाईलमधून तो व्हिडिओ डिलीट केला नाही तर भैरवी माई माझ्या घरी जातील आणि सगळं सत्य सांगतील. मी इथे कोणत्या परिस्थितीत राहते, मला कशी वागणूक दिली जाते सगळं सांगतील आणि मग माझ्या घरच्यांना हे सगळं सहन होणार नाही. आणि दुसरीकडे जे मला मुलगी मानतात त्या जगन्नाथजींचा मी विश्वासघात कसं काय करू? मला काही कळत नाहीये. मी दोन्हीकडून अडकले देवा. एकीकडे माझे घरचे ते सगळे माझ्या सुखी संसाराची स्वप्न बघतायत, त्यांना जर माझ्याबद्दल कळलं तर ती सगळी स्वप्न मातीमोल होऊन जातील. आणि दुसरीकडे जगन्नाथजी, काय करू मी देवा? तो व्हिडिओ कसं काय डिलीट करू मी? मला काहीच कळत नाहीये. भैरवी माईंचं बोलणं मला आठवते आणि दुसरीकडे मी त्यांना दिलेला शब्द. मी मुद्दाम काही करत नाहीये, पण हे काय झालंय तेव्हा सांग ना, मी काय करू? सावली खूप विचार करत असते आणि तेवढ्यात तिथे अमृता येते. अमृता म्हणते, सावली काय झाले, कसला विचार करते? मगाशी जे झालं ते डोक्यातून जात नाहीये का? सावली म्हणते, घडून गेले त्याचा विचार काय करायचं, पण भविष्यात काय घडणार आहे त्याचा विचार करायला नको का? अमृता म्हणते, सावली काय झाले? अगं काही असेल तर मला सांग. सावली विचारते, अमृता वहिनी मला एक सांगाल का, जर तुम्हाला तुमच्या सासरच्यांच्या विरोधात जाऊन माहेरच्यांसाठी काहीतरी करावं लागत असेल तर तुम्ही ते कराल का? अमृता म्हणते, सावली काय झाले हे मी तुला नाही विचारणार, पण हो जे काही असेल त्यामध्ये सासरच्यांचं नुकसान नसेल आणि महत्त्वाचं म्हणजे माहेरच्यांचा फायदा असेल किंवा ते गरजेचं असेल तर ते मी नक्कीच करेल. आणि मला माहिती आहे तू जे करशील ते योग्य करशील आणि आता मी तुला ओळखायला लागले, तू कधीच कोणाचं नुकसान होऊ देणार नाही एवढी खात्री नक्कीच आहे. तुला वाटेल ते कर, असं म्हणून अमृता निघून जाते. सावली खूप विचार करत असते. तर इकडे गच्चीवरती ऐश्वर्या फोनवरती कोणाशी तरी बोलत असते. ती म्हणते, माझा नंबर ट्रेस तर होणार नाही ना? माझं नाव तर येणार नाही ना? तो माणूस म्हणतो, अहो मॅडम अजिबात काळजी करू नका, तुमचं नाव कुठेही येणार नाही, काहीही होणार नाही. ऐश्वर्या म्हणते, चिंता तू करायची गरज आहे रे, मी नाही. कारण माझं नाव कुठेही आलं किंवा माझा नंबर ट्रेस झाला ना तर मी तुझी काय अवस्था करू शकते याची कल्पना सुद्धा तुला करवणार नाही. आता मी सांगितलं तसं कर, असं म्हणून ऐश्वर्या फोन ठेवते. ती गच्चीवरून खाली बघते तर तिला सावली जाताना दिसते. सावली घरातून जाते हे बघून ऐश्वर्या म्हणते, आता ही मूर्ख मुलगी कुठे निघाली आहे? ऐश्वर्या धावत खाली येते. ती सावलीला बघते. सावली रिक्षा पकडून जात असते. ऐश्वर्या म्हणते, आता हिचा पाठलाग करायलाच हवा. ऐश्वर्या तिचा पाठलाग करत असते. तर इकडे चंद्रकांत तिलोत्तमा दोघंही बोलत असतात. तिलोत्तमा म्हणते, आता त्या मुलीवरून मला पुन्हा काही बोलायचं नाहीये, तिच्याबद्दल विषयच नकोय मला काही. मुळात ती आपल्या घरची कोणीही नाहीये, मी तिला सून म्हणून आणलेलं नाही आणि म्हणून मला तिच्याबद्दल काहीच बोलायचं नाही. चंद्रकांत म्हणतो, अगं तिलोत्तमा हे असं का बोलतीयस तू? सावली आपली सून आहे. तिलोत्तमा म्हणते, नाही ती सून वगैरे कोणी नाहीये, माझी तर चुकून सुद्धा कोणी नाहीये, तुम्हाला फक्त तसं वाटतंय आणि तुम्ही तिच्याबद्दल बोलून का वेळ वाया घालवताय? चंद्रकांत म्हणतो, अगं वेळ वाया